Ajit pawar यांना सर्वात मोठा धक्का, कट्टर समर्थकांचा ठाकरे गटात प्रवेश. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी राष्ट्रवादीत बंड केलं. त्यांच्यासोबत 44 आमदार आले आणि अजितदादा गटाने सत्तेत सहभाग घेतला. त्यामुळे अजितदादा गटात आगामी काळात मोठी इन्कमिंग होईल असा अंदाज वर्तवला जात होता, पण हा अंदाज फेल ठरताना दिसत आहे. अजितदादा सत्तेत असूनही त्यांच्याकडे नेते कार्यकर्ते येण्याचं सोडून आता त्यांनाच नेते सोडून जात असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. अजितदादा यांचे कट्टर समर्थक 9 वर्षात अजितदादा गटाला सोडचिठ्ठी देणार आहेत. अजितदादांचे हे समर्थक ठाकरे गटात जाणार असून त्यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. Ajit pawar गटाला नव्या वर्षात ठाकरे गटाकडून जोरदार झटका मिळणार आहे. अजितदादांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेऊन पक्षात प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं आहे. उद्धव ठाकरे यांनी संजोग यांचं जंगी स्वागत केलं आहे. त्यामुळे अजितदादा यांच्यासाठी हा मोठा झटका असल्याचं मानलं जात आहे. संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवडमधील मोठं नाव आहे. वाघेरे यांनी पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. शिवाय ते अजितदादांचे खास आणि विश्वासू म्हणून ओळखले जातात. आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत वाघेरे यांनी बैठक केली आहे. यावेळी त्यांनी आपण मावळ लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचं उद्धव ठाकरे यांना सांगितलं आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी 2-4 दिवसात विचार करून निर्णय घेणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. यावरून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.